मम्मा खाली असं का चिटकवलंय गं?
काय ग, काय की असेल काय तर. चला डुगू हाय.
हाय कर डुग्गा, हाय.
कुठे दिसते?
तिकडं लक्ष नाही त्याचं.
हय, लक्षच नाही डुग्याचं. मला एक कमेंट आलती माहितीये का नीलम, डुगू हे नाव कसं आहे?
काय
म्हणलं ते म्हणजे लाडाचं आहे म्हटलं आमचं
छान,
हे बघ इथं पण लाव.
घरचं नाव. हो, डुग्गू म्हणतो आम्ही, त्याचं नाव वेगळं आहे अशी कमेंट.
त्याच्यामुळे डुग्गू म्हणतो आम्ही.
चला
नको खाऊ रे खालचं बबड्या,
मान डुगू काय होतंय?
चावतोय खालचं होता.
चला बरोबर समोर बघ.
त्याचा हात पकड.
चला चला पटपट पटपट. मानस काय होतं तुला, काय होतंय? चला भरभर, पाऊस येतोय परत. चल पटपट चला. आम्ही परत आज चाललेलो आहे पेठेमध्ये. समोर बघ गाडी.
तुझ्याकडे धरते, मी समोर बघते. अगं कशी कशी
चला बरोबर लई.
त्याचा ड्रेस वरती.
हे बघ तिथे पुढे जायचंय आपल्याला नीलम, ते आनंदामध्ये.
इथं का
हा इथं आम्ही आलोय मुलांसाठी कपडे बघायला.
ताई साड्या छान छान वाटते.
हा अगं इथे रेटच्या मानाने साड्यांचं सूत वगैरे भारी असतं इथं.
बघायच्या का आलं सर?
चल बघूया. <laughs> नाही व्लॉगिंग करतो ना आम्ही, सो म्हणून. हा चप्पल बाहेर काढायची. ये इकडं. चला आपण एक ना असं हे पण काढूया फोटो, म्हणजे ना. थांब
डुगू आलाच नाही.
ए डुगू इथं बघ.
एक नंबर
चल बाबू.
हे मायरासाठी अगोदर मायरासाठी बघायचे का टी शर्ट. आम्ही आलोय माझ्या गावी, म्हणजे काल परवाच आली आहे मी, पण आज आलोय खरेदीला. मानस आत जाऊ नको, इकडं बाहेर ये. मानस बघा कुठे गेलाय. मुलांची थोडीशी शॉपिंग होती त्यामुळे आलोय आम्ही. तिच्यासाठी टी शर्ट हवेत मायरासाठी.
काय दिसतं रे बाबड्या तुला इकडं? काय दिसतं?
काय दिसतंय डोगू? काय दिसतंय माझ्या बाळाला? काय दिसतंय नवीन?
नवीन नवीन दिसतंय सगळं, सगळं नवीन नवीन.
बघूया टी शर्ट मध्येच बघूया है ना, का टॉप मध्ये?
टी शर्ट दोन्ही पण दाखवा, टॉप पण दाखवा, टॉप फॅन्सी दाखवा जरा.
टी शर्ट हा टॉप पण दाखवा आणि ड्रेस मध्ये का टी शर्ट? टॉप टी शर्ट किंवा टॉप मध्ये पाहिजे.
नाही, टी शर्ट पण बघायचे असं सिंगल टॉप पण दाखवा, जीन्सवर घालायचे असे फॅन्सी दाखवा जरा.
मानस इकडे ये. डुगू काय करतोय तू? ए सोनू, ए सोनू, ए बाबू, काय दिसायला लागलंय तुला?
बघतो इकडे
<laughs>
त्याला कधीतरी आर्यम म्हणून.
आर्यम. आया बघा बाळाची मम्मा म्हणते आर्यम म्हणा, आर्यम. आर्यम नाव आमच्या बाळाचं कसं आहे सांगा बरं कमेंट मध्ये, है ना? तुझं नाव काय?
म्हणून कुठे गेला?
ए आर्यम नाव आहे ना तुझं?
आर्यम
ए आमच्या बाळाचं नाव आर्यम आहे आणि मला कमेंटमध्ये सांगा आमच्या बाळाचं नाव तुम्हाला आवडलं का ते.
तो बघण्यातच बिझी. हो म्हणतो मला आर्यम म्हणतो मम्मी.
काय हो डुग्गू छान वाटतंय आम्हाला, है ना?
माझा आर्यम आहे, आर्यम न्यू न्यू लेटेस्ट नाव.
मम्मी इथं बसवा ना त्याला. म्हणून बाहेर ये.
बाहेर ये म्हणू इकडे ये चल बाळा.
मनू आपलं नाही येते, चल बाहेर ये. किती तोंडात घातलंय मानस, किती घातलंय ते तोंडात, चल बरं बाहेर ये.
तर तिकडे दुकानात पण असं.
आपल्या तिकडे पण असंच करतो तो. मनू बाहेर ये, लाईट आहे तिथे मागे, चल.
मम्मी
मानस बघा आतमध्ये,
म्हणू इकडे ये बाळा,
मानस इथे बाहेर ये, चल.
चल इकडे ये.
आम्ही वेट करतोय कपडे घेण्यासाठी,
मयू घे ना याला बाजूला.
कधी दाखवतील कधी दाखवतील. एखादा खोलून दाखवता का आम्हाला ह्यातला?
साईज
हा खोला बरं. अजून
बस 34 साईज.
नाही, लय मोठा होईल, खूप मोठा झाला हा.
नाही, लय मोठा होईल हा. तिच्या अंगावर 34 नाही, तो 34 आहे, पण त्याच्यातून शॉर्ट साईज आहे ना ती 34.
हे कसे हा, शॉर्ट आहे.
छोटा पण
जरा वेगळे नवीन पॅटर्न असतील तरी आणा. मानस बाहेर ये तू. ऐ माझे डुग्गू कसं तोंडाकडे बघतो अगोदर.
कोण आत्तू?
हे बघ कोण दिसत, हे बघ कोण दिसत बघ बरं.
तक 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 तुला आत्तू दिसते बघ. आत्तू आत्तू.
हे बघ हे बघ हे बघ हे बघ, आला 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 आला. <laughs> काय
काय होतंय?
काय
काय होतं डुग्गूला?
<laughs>
कशी म्हणते आत्तू, काय होतं डुग्गूला?
घ्यायचं ना. हे बघ, हे छान आहे का बघ बरं. हे छान वाटतंय का तुला? इथे बघ, समोर बघ. ए पिलू, ए पिलू,
बाबू, ए बाबड्या,
काय झालं ह्यांचं आता? शॉर्टकट ना इथून पण लागल, मग इथून लांब पडेल मला वाटतं, इथूनच शॉर्टकट पडेल.
आपल्याला इकडचं नाही माहिती बाबा.
बघूया चल मानस, चल ये बाबू. गाडी बघ मयू, गाडी बघा. हा, तर हे आमचं गाव आहे बघा. आता बांधकाम वगैरे चाललंय, त्याच्यामुळे तुम्हाला सगळी अशी पडझड दिसल किंवा काय, पण सगळीकडे आता मानस थांब जरा, सगळीकडे असं बांधकाम वगैरे चाललेत. छान गाव आहे आमचं. आणि इकडे सगळं जास्त तर जुन्या पद्धतीचे आहेत बघा, वाडे वगैरे असं दिसतात ना तुम्हाला. आणि मेन पेठ आहे तर तिथे काही जास्त म्हणजे अजून तेवढं म्हणावं तसं डेव्हलप झालं नाही इकडचा एरिया. पण बाकीचे आमच्या गावाच्या बाहेर म्हणजे मोठे मोठे घरं, बंगले असं काही काही झाले, पण पेठेत थोडंसं प्रत्येक गोष्टीला प्रॉब्लेम येतात, सो त्याच्यामुळे तेवढं काही झालं नाही. बट तरी पण आमचं गाव आता सुधारतंय. <laughs> आता तुम्ही म्हणाल की एवढं तुटक तुटक वगैरे का बोलते, पण माझ्यासमोर कोणीतरी असतं, मला ते <laughs> व्यवस्थित एक्सप्रेस नाही होत आहेत, त्यामुळे इकडून पण आहे.
इकडून आहे का?
हां, जाऊया.
काय नाही, शॉर्टकटच जाऊया.
मम्मी असा कसा रस्ता मी तर कधी गेले.
अगं हे खूप बाहेर ना आलोय आपण. इथे गव्हर्नमेंटचं हॉस्पिटल आहे हे नीलम हे.
हा, सरकारी दवाखाना.
मम्मी कुत्री कुत्रे.
काय नाही करत, चल. ए म्हणून चल. माणूस लगेच मांजरच्या नादी लागते.
कुकुया पुढं चल.
चल कुकू आहे समोर, चल.
हा.
हात पकड मम्मा. <laughs> शाबास. तरी पण पहिल्यापेक्षा खूप जास्त हे झालंय बरं का, डेव्हलप टाकलेत सगळे.
इकडं बघा ना कसं कसं फेस टाकले ते ब्लॉक.
हा,
डब्बी कुठे घ्यायची आहे माझी?
आज डुगू, मानस, मायरा खूप लांब आलेत फिरायला. एवढं आलं नाही ना डुगू पण. मानस आला होता इथे हॉस्पिटलमध्ये. चला पटपट ग, लय उशीर होतोय परत. डुगू पाऊस आला ना तुला भिजत भिजत घेऊन जाऊ आम्ही. काही पप्पाला तुझ्या फोन करणार नाही ना काय नाही, घ्यायला ये म्हणून. हे आमच्या गावातलं खूप मोठं हॉस्पिटल आहे, लोकमान्य हॉस्पिटल, कोरडे डॉक्टरांचं.
मम्मी, आपण किती बाहेर ना आलो ग.
हां, खूप बाहेर ना आलोय आपण. चला पटपट, चला चला.
केस माझे हे बघ.
गाड्या बघत बघत चालावं लागते, तर त्यात कसं चालत चालत बोलतीये मी तुमच्याशी. पण मला असं वाटतंय की आजच्या ब्लॉगमध्ये जवळपास बरंचसं आमचं गाव दिसावं म्हणून.
माणूस पण कधी इकडे आला.
हे आहे हा नगर सोलापूर हायवे.
इकडे आलं असतं तर आतापर्यंत गेलो असतो दुकानात.
कुठे कुठे इकडनं नाही ग,
हा हा, सरळ आलं असतं.
काय की. चला आता आपण त्या शॉपच्या तिथे आलोय, कारण अगोदरच्या ठिकाणी जसं पाहिजे तसे भेटले नाही, तर थोडंसं लांब आलोय आम्ही बस स्टँडच्या तिकडे. आता बघू इथे पण भेटतात का तसे जसे पाहिजे तसे. कारण काय होतं, उगीच घ्यायचं म्हणून काही घेण्यामध्ये अर्थ नसतो. जर आपल्याला पाहिजे तसं भेटलं आणि आवडणारं भेटलं तर ते घ्यायला पण छान वाटतं. म्हणून तिथे काही आवडलं नाही आम्हाला, जसे पाहिजे तसे कलर वगैरे भेटले नाही. मग आता बघूया इकडे छान भेटतील तर घेते. आलं ना ग जवळ, आलं ते बघ समोर आहे.
इकडे आहे आमच्या गावचं बस स्टँड. छोटंसं आहे पण पहिल्यापेक्षा खूप भारी आहे. आपल्याला जायचंय तिथे, समोर तुम्हाला दिसते ती बिल्डिंग, तिथे जायचंय आपल्याला. चल बाळा पटपट, आपल्याला जायचं ह्या शॉपमध्ये. चला काढायचे ना, चला. हे बच्चा कंपनी वरती. हां चला, चलो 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 चल मनू, हात पकड.
कपडे घ्यायला आले काय सगळे?
मग आवडतंय का कुठलं?
कोणता आवडला माझ्याला?
काय की आता कुठला कुठला आवडतो बघूया.
डार्क कलर दाखवा, डार्क. हा कलर.
हां दीदी येते, थांब. छी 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 छी, ऐ काय करतो? छी,
मोठं घेऊ का? हेच बरं आहे साईज.
थोडी मोठी घे, एक साईज मोठी घे.
याच्यातली एक साईज मोठी.
काय घ्यायचं तुला डुगू? काय घ्यायचं? ऐ पिलू, काय घ्यायचं तुला? काय घ्यायचं बाळाला माझ्या? काय घेतो, काय घेतो तू? म्हणून इकडे ये, बाहेर ये, चल. काय घ्यायचं तुला? शी बाबा, शी शी.
डुबू तसं नाही करू बाबड्या.
आता आता इरिटेट झालाय तो, आता इरिटेट झाला ना तू. जाऊया जाऊया जाऊया, थांब. पिकाचू पिकाचू. ऐ, छी, छी. एवढी रात्र झाली आता आम्हाला, म्हणजे रात्र म्हणजे जास्त टाइम नाही झाला, बट चला बरोबर चल मानस चला. मयूची शॉपिंग झाली, मानसची पण झाली छान.
किती छोटे.
हो, आणि जसं पाहिजे तसं भेटलं आम्हाला, त्याच्यामुळे हॅपी हॅपी. <laughs> बापरे धूळ.
आधीच इकडे आलो असतो तर आता पण घरी गेलो असतो.
हो ना, तिथे उगीच टाइम गेला ना आपला, पण जाऊ दे, असू दे आता काय. हा आहे आमच्या गावातला क्रांती चौक, मेन चौक आहे. इथूनच सोलापूर हा हायवे जातो. असं काही लहान वगैरे गाव नाही, म्हणजे मिरज गाव असं नाव ऐकल्यानंतर असं वाटतं की खूप लहान असेल, पण असं नाहीये. आणि आमच्या गावचा म्हणजे मिरज गावचा वडापाव एवढा फेमस आहे ना, म्हणजे जे असे प्रायव्हेटनी प्रवास करतात ना ते तर इथनं वडापाव खाऊनच जातात. तर तो पुढे आहे, मी तुम्हाला दाखवेल. आमच्या मिरजगावचा वडापाव खूप फेमस आहे, म्हणजे जे कोणी प्रायव्हेटनं प्रवास करतात ना त्यांना तर नक्कीच माहिती आहे. तर तो पुढे आहे, तर मी दाखवेल तुम्हाला. अरे आपल्याला इकडनं जायचंय ना, आम्हाला मधनं जायचंय, पण तरी पण मी लांबून दाखवते तुम्हाला. तर ते समोर दिसतंय ना अंबिका म्हणून तिथे वडापाव, तर तो वडापाव खूप फेमस आहे आमच्या इथला, खूप भारी टेस्ट आहे. कधी तुम्ही मिरजगावला आलात तर नक्की टेस्ट करा. बोळीतनं रस्ता आहे, आपल्याला जायचंय तिथे पायतांमध्ये.
हात पकड.
एवढा अंधार पडलाय. 6 वाजता वगैरे निघलो होतो, पण खरेदी करताना एवढा उशीर झाला आणि ते कळलं सुद्धा नाही किती उशीर झालाय ते. तर चला, हा <laughs> ब्लॉगिंग. तर ह्यांचं आहे ते पायतान शॉप, ओनर आहेत ते. आणि आमचे लहान बंधू, लहान भाऊ आमचे.
रबरी द्या कापडी.
हे बघ कोण आहे. ओ ओ ओ, काय काय दिसतंय?
रबरी
आपण कुठे आलो रे डुबू? कुठे आलो आपण सांग बरं. ते बघ, ते बघ तिथे घ्यायचं.
आमच्या
ओ ओ ओ ओ डुगू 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 डुगू, डोकं गरम झालंय का? नाही, वरती वरती वरती. हा ओ झालं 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 झालं
हो बबड्या.
झालं झालं झालं. ओ आता दुसऱ्या साईडनं दाखवते तुम्हाला क्रांती चौक. हा आहे बघा क्रांती चौक. आपण पलीकडच्या साईडनं बघितलं होता, आता आतली बाजू दाखवते मी. आणि इथून आपलं घर खूप जवळ आहे. गाड्या बघा लेकरांनो. मग कशाला वरती खाली करायला लावती त्याला, चल भरभर. पाणीपुरी वगैरे नाही का ग नीलम इथं कुठं?
खाल्ली असते
हा ना, काही दिसलंच नाही ना, एक पण नाही दिसलं त्याचा.
तिकडं पाणीपुरी कडा रोड, कडा रोडला.
लांब आहे का लय? ही आमची मंडई, इथे भाजीपाला वगैरे मिळतो. समोर त्या अहिल्यादेवींचा बोर्ड दिसतो, तिथून आमची गल्ली, आमचे घर चालू होतात.
म्हणू
कसं चालतंय त्याचं काय कळतच नाही. अरे कसं चालतोय नेमका? वरती बघून चालतोय का तू म्हण्या? उड्या मारत मारत, अरे अरे उड्या मारत नाही चालायचंय. लास्ट टाइम इकडनं दाखवलं होतं तुम्हाला, इकडनं जाताना. आता दुसऱ्या साईडने जाऊन इकडून आलो परत, म्हणजे गोल राऊंड मारला जवळपास.
हे बघा, हे अहिल्या देवींचं. हा आमचा गणपती गल्लीतला. तिचं मंदिर दुसरीकडे होतं पण तिथे घरं वगैरे झाल्यामुळे आता इथे ठेवले. आणि ही आहे धनगर गल्ली, माझं घर. घर म्हणजे आमची गल्ली, तिथून घर खूप जवळ आहे गल्लीमध्येच. हा. <laughs>